नमस्कार मित्रांनो, श्रावण विशेष तीस दिवस तीस दिव्य उपाय भाग दहावा, उपाय दहावा. गुरुवारी उंबरठ्यावर कुंकवाची एक रेष लक्ष्मीला घरात कायमचं थांबवून ठेवेल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, गुरुवारी जर का हळद कुंकू दरवाजावर लावलं तर लक्ष्मी घरात हसत हसत प्रवेश करते. तुमचं घर म्हणजे फक्त भिंतींचं बांधकाम नाही, हे एक शक्ती केंद्र आहे आणि त्या शक्तीचा प्रवेशद्वार म्हणजे मुख्य दरवाजा. पण एक प्रश्न, या दरवाजातून कोण येतो, कोण जातो आणि कोण राहतो? मित्रांनो, दिवसभरात शेकडो वेळा आपण त्या मुख्य दरवाजामधून आत बाहेर येत जात असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, याच दरवाजावर लक्ष्मीचा वास असतो की दरिद्रतेचा प्रवेश? हे ठरवतं एक लहानसं पण प्रभावी काम, हळद कुंकवाची एक रेखा. गुरुवारी हळद कुंकू का लावतात? हिंदू धर्मात गुरुवार हा बृहस्पती अर्थात गुरुग्रहाचा दिवस मानला जातो. हा दिवस समृद्धी, धर्म, धन, सत्कर्म आणि आध्यात्मिक उन्नतीचं प्रतीक आहे. पण मित्रांनो, गुरुवारच्या दिवशी जर घराच्या मुख्य दरवाजावर हळद कुंकवाची रेखा लावली तर घरात देवी लक्ष्मी स्वतः निवास करते, असा पुरातन शास्त्रांमध्ये उल्लेख आहे. हळद कुंकू म्हणजे काय? हळद म्हणजे मंगलतेचे, पवित्रतेचे आणि तेजस्वी ऊर्जे ऊर्जेचे प्रतीक. कुंकू म्हणजे शक्ती, मातृशक्ती आणि सौभाग्याचं प्रतीक. या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या की त्या एक अद्वितीय ऊर्जेस तयार करतात, जी लक्ष्मीला आकर्षित करते आणि दरिद्रतेला घालवते. हळद कुंकू दरवाजावर कसं लावावं, त्याची पद्धत, मंत्र कोणते, नियम कोणते आणि कोणत्या चुका टाळायच्या आणि काळजी काय घ्यायची. मित्रांनो, हळद कुंकू दरवाजावर लावण्याची योग्य पद्धत काय? नंबर एक, वेळ कोणती? गुरुवारी सकाळी सूर्योदयानंतर साडेसहा ते साडेआठ या वेळेतही वेळ अभिजित मुहूर्त म्हणून प्रसिद्ध आहे. यावेळी केलेले काम फलदायी आणि स्थायिक प्रभाव देणारे असते. नंबर दोन, कोणती हळद आणि कुंकू वापरावं? हळद घराच्या वापरासाठी असलेली नैसर्गिक बारीक हळद वापरावी. कुंकू शुद्ध गंधयुक्त कुंकू, शेंदूर किंवा रसायन मुक्त वापरावा. बाजारातून आणताना त्यावर शुद्ध असा उल्लेख आहे का ते पहा. नंबर तीन, रेखा कशी काढायची? रेखा काढताना तुमचं मन शांत, भक्तिभावयुक्त आणि सकारात्मक असावं. प्रथम दरवाजा स्वच्छ धुवा. पाणी, हळद टाकलेलं पाणी वापरू शकता. दरवाजावर हलक्या हाताने मधोमध किंवा दोन्ही बाजूला रेखा ओढा. तिळाच्या तेलात हळद मिसळून थोडी पेस्ट तयार करा.
हळद आधी ओढा, त्यावर कुंकू हलकं हाताने ओढा आणि त्यावर ओम, स्वस्तिक किंवा श्री यापैकी एक चिन्ह करा. शुद्ध चंदन, काडी किंवा अंगठा वापरून हे चिन्ह तयार करा. आता ही रेखा काढताना म्हणावयाचा मंत्र, देवी लक्ष्मीला आमंत्रण देण्याचा मंत्र, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः हा मंत्र तीन वेळा उच्चारून रेखा करा. शक्य असेल तर घरातील स्त्रियांनी केल्यास शुभ परिणाम अधिक दिसून येतो. अशी चोवीस प्रभावी कारणं की का लावावं दरवाजावर हळद कुंकू त्याची रेखा. आता आपण पाहणार आहोत चोवीस प्रभावी कारणं जी सांगतात की हळद कुंकवाची रेख का आवश्यक आहे. नंबर एक, लक्ष्मीचं प्रवेशद्वार शक्तिशाली बनवतो. हळद कुंकवाची रेखा ही देवी लक्ष्मीच्या स्वागताची पावती असते. जसं मेहमान आल्यावर आपण दरवाजावर तोरण बांधतो, तसं देवी लक्ष्मीला आमंत्रण देण्यासाठी ही रेखा लावली जाते. नंबर दोन, दरिद्रतेचं रक्षण कवच तयार होतं. जेव्हा हळद कुंकवाची रेखा दरवाजावर असते तेव्हा नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाहीत. ही रेखा एक ऊर्जात्मक संरक्षक कवच तयार करते. नंबर तीन, वास्तुदोषांचे निवारण होते. अनेक घरात मुख्य दरवाजा वास्तूनुसार चुकीच्या दिशेला असतो. अशा वेळी हळद कुंकवाची रेखा त्या दोषांना संतुलित करते. नंबर चार, ग्रहदोष कमी होतो. गुरुग्रह अशुभ असताना गुरुवारी ही रेखा लावल्यास गुरुबल वाढतं आणि मानसिक शांती, आर्थिक स्थैर्य वाढतं. नंबर पाच, धनप्राप्तीसाठी आश्चर्यकारक उपाय. ज्यांच्या घरात पैसा टिकत नाही, खर्च जास्त असतो, त्यांच्या घराच्या दरवाजावर ही रेखा लावल्यास धनप्रवाह स्थिर होतो. नंबर सहा, वादविवाद थांबतात. हळद कुंकवाची ऊर्जात्मक लहर घरात प्रसन्नता निर्माण करते. त्यामुळे घरातील वाद, अशांती, तणाव कमी होतो. नंबर सात, लहान मुलांच्या आरोग्यावर चांगला प्रभाव. ही रेखा लावल्यामुळे घरात सकारात्मक कंपने तयार होतात, ज्यामुळे लहान मुलांचं आरोग्य सुधारतं, रडारड कमी होते. नंबर आठ, व्यवसाय नोकरीत लाभ. घरी शुभता वाढल्यामुळे तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात चांगले परिणाम दिसू लागतात, विशेषतः व्यवसाय आणि नोकरीत. नंबर नऊ, अतिथींच्या मनात समाधान निर्माण होतं. घरात प्रवेश करताच मन प्रसन्न होतं. हळद कुंकवाचा सुगंध आणि रंग आपल्या पाहुण्यांवरही चांगला प्रभाव टाकतो. नंबर दहा, घरातील देवतांचा वास वाढतो. दरवाजा ही देवतेच्या ऊर्जेचं प्रवेशद्वार असते. जिथे रेखा असते तिथे देवता जास्त काळ थांबतात.
नंबर अकरा, पूर्वजांच्या आशीर्वादाचं साधन. काही वास्तुशास्त्रानुसार ही रेखा म्हणजे पूर्वजांना आमंत्रण देणं असतं. त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख समृद्धी वाढते. नंबर बारा, अंधश्रद्धा नसून सिद्धशास्त्र. हळद कुंकू म्हणजे अंधश्रद्धा नाही, ही शुद्ध ऊर्जेची व कंपने निर्माण करणारी विद्या आहे, जी युगानुयुगं वापरली जाते. नंबर तेरा, दारात नकारात्मक शक्तींचा अडथळा. दरवाजातून अनेक वेळा ईर्ष्या, दुष्ट किंवा बाहेरून आलेली वाईट ऊर्जा घरात प्रवेश करते. हळद कुंकवाची रेखा हा अडथळा बनते. नंबर चौदा, घरात मातीचा गंधही शुद्ध होते. हळद कुंकूचा वास हा वातावरण शुद्ध करत असतो. जिथे ही रेखा असते तिथे नैसर्गिक शांती जाणवते. नंबर पंधरा, स्त्रियांसाठी विशेष सौभाग्यवर्धक. ही रेखा लावणं म्हणजे सौभाग्य वाढवणं. नवविवाहित किंवा विवाहित स्त्रियांसाठी अत्यंत पूज्य मानले जाते. नंबर सोळा, कोणत्याही चुकीच्या काळात रेखा न लावा. संध्याकाळात, ग्रहण काळात किंवा अंधारात ही रेखा लावणं टाळावं. नंबर सतरा, स्वास्तिक उलट करू नये. बऱ्याच वेळा लोक स्वास्तिक उलट काढतात आणि हे अत्यंत अशुभ मानलं जातं. नंबर अठरा, कपड्यांवर रंग गंध असताना करू नये. शुभतेचे प्रतीक म्हणून केव्हाही शुद्ध वेशभूषा आवश्यक असते. नंबर एकोणीस, एका हाताने हळद दुसऱ्या हाताने कुंकू न लावता दोन्ही एकाच हाताने लावा. अशाने समत्व आणि ऊर्जेचं संतुलन राखलं जातं. नंबर वीस, अर्धवट रेखा कधीही काढू नका. पूर्ण अपूर्ण रेखा नकारात्मकता वाढवते आणि सुसंगत रेखाच करावी. नंबर एकवीस, रेखेवर धूळ पाणी लागू नये, त्यामुळे तिचं कार्य प्रभावी राहत नाही. नंबर बावीस, भांडणाच्या आधी किंवा नंतर कधीही ही करू नका. जेव्हा वातावरण शांत होईल, भक्तिभावयुक्त असेल तेव्हाच हा उपाय करा. नंबर तेवीस, दिवसभर उघडं ठेवावं. लोक काही वेळाने पुसून टाकतात, असं टाळा. रात्रीपर्यंत रेखा राहू द्या. नंबर चोवीस, केवळ दिखावा म्हणून नको, मनापासून भक्तिभाव ठेवून केली तरच कार्य सिद्ध होते. मित्रांनो, आता विशेष टीप अशी, हळद कुंकू व रेखा केल्यानंतर हा उपाय करा. दरवाजावर रेखा काढल्यानंतर दरवाजाच्या आतून लवंग कापूर जाळावा. यामुळे वातावरणात पवित्रता येते आणि रेखेची शक्ती अधिक प्रभावी होते. या सर्व गोष्टी नुसत्या ऐकून घेणे उपयोगी नाही, त्या अनुभवाच्या लागतात. एकदा तरी सातत्याने अकरा गुरुवार रेखा करा आणि नंतर बघा तुमचं घर स्वतः लक्ष्मीचं मंदिर वाटायला लागेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर नक्की करा आणि चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.